बाजूला असं बसलेले होते. काही जण घोळका करून गोल असं बसायला लागलेले होते आणि आपापले डबे सोडून मुलं जेवायला बसले होते. तोपर्यंत इयत्ता पाचवीच्या वर्गातनं आवाज आला, दंगा सुरू झालेला होता. आणि मग पाचवीचे वर्ग शिक्षक पाटील सर स्टाफरूममध्ये जेवण डबा उघडून जेवायला बसायला लागले. तोपर्यंत त्यांच्या कानावरती तो दंगा आला आणि ते बाहेर आले, स्टाफरूममधून वर्गामध्ये आले आणि वर्गात आल्याबरोबर त्यांनी आवाज दिला, कोण आहे रे? सगळी पोरं शांत. काय झालं? दंगा करायला काय झालं असं म्हटले. सगळी चूप बसलेली होती, कोणीच काही बोलणं झालं. त्यात सेक्रेटरी होता तानाजी, तो उठला आणि म्हणाला, सर, सर आमच्या वर्गात चोरी झाली. काय चोरी झाली? कुणी केली चोरी? कोणच तयार नाही. त्यावेळेला कोपऱ्यात तिकडे एक बसलेलं पोरगं होतं, खाली मान घालून डोळ्यामधून अश्रू येत होते. सर त्याच्याजवळ गेले, त्याला उभा केलं, उठ, उभा राहा, तू चोरी केलीस सांगता येते तुला? हात पुढे कर, हात काढ पुढे तुझा. पोरानं हात पुढे केला, त्याच्या हातावरती 5-6 छड्या मारल्या आणि म्हणाले, हे बघ, पुन्हा जर चोरी केलीस तर माझी मूर्ती तुझ्या डोळ्यासमोर उभी राहील आणि तू पुन्हा चोरी करणार नाहीस, असे म्हणले. आणि सर स्टाफरूममध्ये गेले, मग जेवायला बसले. मग स्टाफरूममधल्या शिक्षकामध्ये चर्चा झाली, असं तसं झालं. तोपर्यंत ऑफिसमध्ये मुख्याध्यापक बसलेले होते. मुख्याध्यापकांच्या कानावरती ही गोष्ट गेली आणि मुख्याध्यापकांनी शिपाईला बोलवलं आणि म्हणाले, जा पाचवीच्या वर्गामध्ये आणि त्या मुलाला बोलवून घेऊन ये. गेला शिपाई, परत आला आणि म्हणाला, सर तो मुलगा रडत बसलाय. अरे रडत बसला म्हणून काय सांगितलं? जा त्याला बोलवून घेऊन ये. परत तो शिपाई गेला, त्या मुलाला घेतलं, बाहेर आला. मुलगा बाहेर ऑफिसच्या बाहेर थांबला आणि रडक्या आवाजात म्हणाला, सर मी आत येऊ का? सर आत येऊ का? अरे ये बा. सर मला मारू नका, सर मला मारू नका, मी पुन्हा चोरी करणार नाही सर, मला मारू नका सर, मला मारू नका.
लोक काय म्हणतात. आपलं ध्येय, आपलं उद्दिष्ट त्या सचिननं साध्य केलेलं आहे.
जवळ बोलून घेतलं, बाळा तुला मी मारत नाही, अरे पण काय झालं ते तरी सांगशील का नाहीस? त्याला थोडासा आधार आला की सर मला तर मारणार नाही. त्यानं सांगायला सुरुवात केली, सर माझी चूक झाली, मी चोरी केली. अरे पण कशात चोरी केलीस? सर मी भाकरी चोरी केली. भाकरी चोरी केलीस? अरे पण का? सर गेले 5-6 दिवस माझ्या आई आजारी आहे, घरामध्ये जेवण पण शिजलेलं नाही, त्यामुळं मी उपाशी आहे. आणि खरं सांगायचं सर, जर मी आता ती भाकरी चोरून खाली नसती तर मी जिवंत राहिलो शकलो नसतो, जगलो नसतो सर. मी जगायसाठी भाकरी चोरी केली. ठीक आहे, पुन्हा असं काय करायचं नाही. तुला भूक लागली तर मला सांगत जा, मी डबा आणलेला असतो, माझ्या डब्यातली तुला भाकरी देतो. पण सर, फुकटचं खाल्लेलं माझ्या आईला आवडत नाही. ठीक आहे. सरांनी शिकवायला सांगितलं, जा त्या वर्ग शिक्षकांना बोलवून घे. वर्ग शिक्षक आले, ते उभा राहिले आणि मुख्याध्यापक म्हणाले, हो सर, त्यानं चोरी का केली हे तुम्ही बघितलं का? त्याच्या पाठीमागं काय हेतू होता हे बघितलं का? नाही बघितलं तुम्ही. मग तुम्ही त्याला मारलं, बघा त्याचे हात कसे लाल झाले. जावा त्याच्या हळद आणि मीठ, हळद तेल लावा त्याच्या हाताला. ठीक आहे म्हणले. आणि त्या रामूला सांगितलं मुलाला, बाळा तू या शाळेत नवीन आलायस ना? होय, मी आधी मामाच्या गावी होतो. मामाचं लग्न झालं, मामी आली आणि त्या मामीनं माझ्या मामाचं कान भरलं आणि मला मामानं इकडं पाठवून दिलं. तुझे वडील? सर, वडील असतात तर सकाळी उठल्यापासून दारूच्या नशेमध्ये असतात, ती काहीच करत नाही. आई कामधंदा करते, पण गेले 4 दिवस ती आजारी असल्यामुळं ती काहीच करू शकली नाही. घरात मुलं नाही. अरे मग आई आजारी आहे, मग तू शाळेत का आलास? आईची सेवा करायची नाहीस का? सर, आईची सेवा मी करतो, पण शाळेत मला आवडत नाही.
विद्यार्थ्यांना काय चाललंय तुमचं?
ती म्हणते की तू शिक, मोठा हो, म्हणून ती मला शाळेत पाठवते.
नाही तू बोलवलं तरी मी येणार नाही गलबा तुमच्या, असं करायला पाहिजे.
मी शाळेतून गेल्यानंतर तिची सेवा करतो, सकाळी तिची सेवा करतो आणि शाळेमध्ये येतो.
तर ती वळण लावण्यासाठी दिलेली शिक्षा असते असं समजायचं.
ठीक आहे बाळा, तू काय करू नकोस, मी उद्यापासून तुला डबा देतो.
कधी मनात राग धरायचा.
पण सर, मला फुकटचं नको, पण आपल्या शाळेच्या एरियामध्ये झाडं आहेत ना, सकाळी लवकर यायचं, त्या झाडांना पाणी घालायचं आणि त्या पाण्याबद्दल काम केल्याबद्दल तुला मी जेवण देणार आहे. आणि हे बघ राम, आपल्या शाळेमध्ये शालेय भांडार आहे, वस्तू भांडार आहे, त्या वस्तू विकायच्या दुपारच्या सुट्टीमध्ये, सकाळच्या सुट्टीमध्ये, आणि त्याच्यामध्ये जो नफा राहतो ना, तो नफा मी तुला पगार म्हणून देणार आहे. सर, किती चांगला आहे सर तुम्ही, मला पगार देणार? हो, तू काम करणार आहे ते फुकटचं नाही आहे. सर, मी कधी एकदा जाऊन माझ्या आईला सांगेन असं झालंय. सर येऊ का? असं तो म्हणला. वर ऑफिसच्या बाहेर गेला. ठण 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 असे 7 टोल झाले आणि 1.25 तास सुरू झाला. धन्यवाद.